श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना कसे आहात? मजेत आहात ना? असणारच, कारण तुमची पूर्ण एनर्जी पॉझिटिव्ह आणि ते माझ्याशी कनेक्ट आहे त्यामुळेच असणार आहे. निगेटिव्ह शक्ती पूर्णपणे लांब जावावी आणि तुम्ही पॉझिटिव्ह राहावेत हेच माझी इच्छा आहे, स्वामींची इच्छा आहे, गणपती बाप्पाची इच्छा आहे. श्री स्वामी समर्थ. तर चला आता आपण जी डिसेंबर मंथची आज आहे 1 तारीख, डिसेंबर मंथमध्ये धनुराशीसाठी आता हा मंथ कसा राहणार आहे डिसेंबर महिन्यामध्ये, आणि त्याच्यानंतर आपण कौलांवरती सुद्धा बघणार आहोत की डिसेंबर मंथ तुमच्यासाठी कसा राहील. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. पूर्ण एनर्जी चेंज होऊन जाऊ दे. माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यात पॉझिटिव्ह एनर्जी पूर्णपणे होऊ दे. कुणाची करणी धरणी बाधा वगैरे असेल, नजर दोष असेल तर पूर्ण निघून जाऊ दे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. डिसेंबर महिन्यामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टी घडणार आहेत किंवा कोणत्या गोष्टी घडणार नाही आहेत, कोणता शुभ रंग आहे, कोणता अशुभ रंग आहे, कोणता अंक शुभ आहे, कोणता अंक अशुभ आहे, हे धनुराशीसाठी कसं राहणार आहे हे आपण आता बघणार आहोत. ओके, असू दे, काय हरकत नाही. बघू अजून काय काय आहे. ठीक आहे, बॉटममध्ये देवीचं आहे, देवीचं कार्ड आहे, कारण देवी सदैव तुमच्या पाठीशी आहे. कुलदेवीने स्वामीचा आशीर्वाद तुमच्या वरती आहे आणि कारण मार्गशीर्ष महिना आहे त्यामुळे देवीचा आशीर्वाद असणारच तुमच्यावरती. थर्ड पार्टी जरी सिच्युएशन जरी आली तर त्याला निवारण करण्यासाठी आणि कायदेशीर काही गोष्टी जर तुमच्या आयुष्यात घडत असतील तर त्यासाठी सुद्धा तुमची कुलदेवीनीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. हे देवीने तुम्हाला पहिलाच कौल दिलेला आहे, बॉटममध्ये आहे. तर चला मी आता तुम्हाला पहिल्यांदा मी हे सांगते की आठवड्याच्या पहिल्या आठवड्याची सुरुवात तुमची कशी राहणार आहे. श्री स्वामी समर्थ. बघू शकता तुम्ही की आता असं आहे की आठवड्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर तुमचं कुठंतरी रिलेशन असेल, रिलेशन म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं तरी तुमचं कुठंतरी अनैतिक संबंध असू दे, प्रेम रिलेशन असू दे, किंवा लग्न जमवण्यासाठी कुठंतरी तुम्ही बघत असाल, जागा वगैरे बघत असाल, तर तसं ह्या पहिल्या आठवड्यामध्ये काहीतरी गोष्टी तुमच्या अचानकपणे घडताना दिसत आहेत, व्यवस्थित त्या होताना दिसत आहेत, तर जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल, काही पॉझिटिव्ह घडेल आणि त्यातूनच तुमच्या आयुष्यामध्ये एक नवीन बिगिनिंग सुरू होणार आहे, जे जे त्यामुळे तुमचं आयुष्य चेंज होताना दिसत आहे. ब्रह्मांड तुम्हाला एक सुरक्षा कवच निर्माण करताना दिसत आहे. शिक्षणाच्या बाबतीत बोलायला गेलं तर तुमचं काहीतरी शिक्षणाच्या बाबतीत जर बोलायला गेलं तरी तुम्ही मोठ्या आता म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत आता पुढच्या म्हणजे वार्षिक परीक्षा जी आहे ती सुद्धा व्यवस्थित तुम्हाला कंटिन्यू पुढे जाऊन तुम्ही काहीतरी त्यातून मार्ग काढताना दिसत आहे आणि ते सुद्धा त्याची सुरुवात तुम्हाला आत्ता इथून पुढेच करायची दिसत आहे डिसेंबर महिन्यामध्ये. लग्नासाठी पण योग्य आहे. घरामध्ये जर कोणतं शुभ कार्य जर तुमचं व्हायचं असेल तरीसुद्धा ते तुमच्यासाठी योग्य दिसत आहे, चांगलं दिसत आहे, काहीतरी रिस्पॉन्स दिसत आहे लाईफकडून, ग्रोथ चांगली दिसत आहे. निगेटिव्ह असं कोणतं या महिन्यामध्ये तुमच्यासाठी कार्ड नाही आहे, पण थर्ड पार्टी थोडीशी आहे, एंट्री आहे थोडीशी. म्हणजे थर्ड पार्टी म्हणजे असं नसतं की तुमच्या आयुष्यामध्ये कुणीतरी यावं, तुमच्या थर्ड पार्टी म्हणजे आपल्या पार्टनरशी थर्ड पार्टी असं काही नाही आहे. थर्ड पार्टी म्हणजे जॉबमध्येही असू शकतं, घरामध्येही असू शकतं, बाहेरही असू शकतं. समजा आपण हे आता एक काम करायला लागलेलो आहे, यामध्ये मला कंटाळ येणं ही सुद्धा थर्ड पार्टीचं आहे. ह्या थर्ड पार्टीचं इन्व्हॉल्व झालं तर आपलं काम कुठं तर थांबू शकते, हे सुद्धा थर्ड पार्टीचं आहे. हे असं समजायचं नाही की थर्ड पार्टी म्हणजे आपले कोणीतरी म्हणजे आपल्या पार्टनरशी रिलेटेड कोणीतरी असावा आणि तेच आपल्या आयुष्यात असावं, असं काही नाही आहे. तुम्ही तसं गैरसमज करून घेऊ नका. जरी इतर चॅनलवर जरी तुम्ही बघत असाल की थर्ड पार्टी अचानक भीती वगैरे घालतात, तसं काही भ्यायची गरज नाही आहे. त्यासाठी इतकं काही मोठं नसतं ते संकट, त्यामुळं ते टेन्शन काही घ्यायचं नाही आहे. आठवड्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला काहीतरी स्वप्न आशा आहे तुम्हाला, पण असं कसं झालेलं आहे, अडथळा निर्माण होतो आहे. अडथळा, थर्ड पार्टी हे अडथळा, अडथळा म्हणजे काय, आपलं काम कंप्लीट करणं हा आपण आणि आपलं काम, आणि येतं अडथळा येणे ही थर्ड पार्टी. ह्या थर्ड पार्टीमुळे तुम्ही खूप नाराज आहे, खूप डिस्टर्ब आहे. तुम्हाला पुढे जाण्यासाठी, ग्रोथ करण्यासाठी, काही गोष्टी व्यवस्थित न होण्यासाठी हे एक स्वप्न म्हणून तुम्ही एक आशा म्हणून त्या स्वप्नाकडे बघत असणार आहे. जेव्हा आठवड्याचा तिसरा आठवडा असेल त्यावेळेला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये आशा, निराशा अशा काही गोष्टी जर असतील त्यातून सुद्धा तुम्हाला वाटणार आहे की मी यातून बाहेर पडावं, मला काहीतरी जस्टिस मिळावा. कायदेशीर गोष्टी काहीतरी असू शकतात, जमिनीवरून असू शकतात, लाईफ रिलेटेड असू शकतात, कोणत्याही गोष्टी सुद्धा ते सुद्धा तुमचं कोडं सुटताना दिसतं या महिन्यामध्ये, ह्या डिसेंबर मंथमध्ये. पण ह्या मंथमध्ये तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याचा उपवास जर धरत असाल तुम्ही तर मंगळवारी किंवा शुक्रवारी देवीची एखादी ओटी भरून या. आता पौर्णिमाच आलेलीच आहे, तरी पण पौर्णिमेला सुद्धा एखादी ओटी भरा किंवा मंगळवार आणि शुक्रवार हा एखादी ओटी भरा. कारण ह्या डिसेंबर महिन्यामध्ये हे कार्य सफल होण्यासाठी, मार्गी लागण्यासाठी तुम्हाला प्रत्येक कार्य जर मी ज्याची ज्याची नाव घ्यायला विसरली जरी असेल तरीसुद्धा प्रत्येक कामासाठी तुम्ही देवीला, आपल्या कुलदेवतेला एकदा जाऊन ओटी भरून या. या महिन्यासाठी, फक्त वर्षासाठी नाही पण ह्या महिन्यासाठी तुम्ही एकदा ओटी भरून या. हे देवीचं कार्ड सांगत आहे की देवीचा आशीर्वाद, कुल आशीर्वाद जो आहे तो तुमच्यासोबत आहे. आणि या महिन्यामध्ये जर तुम्हाला सांगायला गेलं, शुभ दिवस जर सांगायला गेलं, 8 हा शुभ अंक आहे. पांढरा, केसरी, पिवळा हा शुभ रंग आहे. अशुभ रंग सांगायला गेला तर काळा कलर आणि भडक लाल कलर, भडक भडक कलर आहे तो तुमच्यासाठी शुभ नाही आहे. अजून 7 आकडा जो आहे तो तुमच्यासाठी अशुभ राहणार आहे. आणि मंगळवार किंवा शुक्रवार देवीचा वार आहे, तुम्हाला त्या दिवशी पाळायचा आहे किंवा तो दिवस या महिन्यासाठी शुभ मानलेला आहे. आणि अशुभ मानायला गेलं तर रविवार हा तुमच्यासाठी अशुभ असणार आहे. रविवारी तुम्हाला या महिन्यामध्ये अशुभ म्हणजे कोणतं शुभ कार्य करायचं नाही आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आई तुळजाभवानी माते, आई जानाई देवी, आई रेणुका देवी, मला व्यवस्थित गायडन्स दे आई माते. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची जर पूजा केली तर एकदम बेस्ट आहे. आपल्या मार्गशीर्ष महिन्यातील पूजा जर तुम्ही करत असाल किंवा घरात जरी तुमच्या लेडीज कोण करत असाल तर तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत बसून एखादा नामस्मरण करा. लेडीज हा व्हिडिओ जर बघत असतील तर त्यांनी सुद्धा स्वामींचा एखादा 11 माळी जप करायला विसरू नका. आणि 11 नंबरचा आकडा सुद्धा तुमच्यासाठी शुभ असू शकतो या महिन्यामध्ये, कारण या कवड्यांच्याकडून जे आलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला गायडन्स देणं गरजेचं आहे. आणि 11 नंबर हा शुभ आहे, बट मुलांच्यावरती सुद्धा थोडंफार लक्ष ठेवायचं आहे. आणि मोठ्यांना शक्यतो या महिन्यामध्ये उलटसुलट किंवा सहज जरा बोलायला गेलं तर उलटसुलट बोलायचं नाही, जेणेकरून ते काही विषय तुमच्या अंगलट येतील, तुम्ही त्यात अडकून पडशीला किंवा सहज जरी तुम्ही बोला इतर वेळी ठीक आहे, पण हे ग्रहमान थोडे खराब असले तर आपण इतकं जरी बोललं तर ते अंगलट येण्याचा प्रश्न येतो. त्यामुळे ग्रहमान थोडेसे आहेत तसे खराब. मोठ्या लोकांना तुम्ही उलट बोलायचं नाही आहे, जेणेकरून तुम्हाला काही त्रास होईल, तुमच्या नावाला काहीतरी काळिंबा लागेल, काळिंबा फासेल किंवा काळिंबा लागेल, कुठंतरी तुमच्या चांगल्या बोलण्यावरती कुठंतरी डाग लागेल, असं काही करू नका. बाकीच्या काही ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित आहेत. या हा मंथ जो आहे तो तुम्हाला खूप छान जाणार आहे. बाकीचं काय जे नंबर वगैरे लक्षात ठेवायला सांगितलेले आहेत ते व्यवस्थित लक्षात ठेवा, जेणेकरून हा महिना तुम्हाला खूप छान जाईल आणि व्यवस्थित आपलं ह्या महिन्यामध्ये सगळ्या गोष्टी तुमच्या व्यवस्थित होण्यासारख्या आहेत, शुभ आहे, अशुभ काहीच नाही आहे. महिन्याच्या सुरुवातीपासूनच तुमची एनर्जी चांगली राहताना दिसत आहे. द फुलची एनर्जी आहे, त्यामुळे तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठा बिग चेंज काहीतरी आहे, जेणेकरून 2026मध्ये अचानकपणे तुमची वाढ कशात तर होताना दिसत आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतने श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. धनुराशीसाठी भेटूया पुढच्या महिन्यामध्ये 1 तारखेला तुमचं राशी भविष्य काय आहे हे बघण्यासाठी. तोपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येऊन जाईल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.